मानवधर्म परिचय हे जे पुस्तक आहे ना दादा, हे पुस्तक ज्यानं वाचली त्याच्या मस्तक जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही मावसा. हे पुस्तक ज्यानं वाचली त्याच्या मस्तक जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याच्या मस्तक जाग्यावर आला ना त्याला कोणाच्या समोर नतमस्तक होण्याची गरज पडणार नाही. म्हणून पुस्तक वाचा. पुस्तक पुस्तक मध्ये एवढा पावर आहे. नेहमी कार्यक्रमात म्हणतो साहेब का ज्याच्या घरी नाही पुस्तकाच्या कपाट त्याचे घर होईल भुई सपाट, आणि जो वाचल पुस्तक तो कुणामुळे न होणार नाही नतमस्तक. कारण की बाबांनी आतापर्यंत सेवकांना समजलाच नाही मानव धर्म. हे पुस्तक फक्त पुस्तक फक्त कपाटापुरती मर्यादित आहे. हे पुस्तक वाचा तुम्ही, तुमच्या मस्तक जागेवरील. या पुस्तक मध्ये बाबाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत साऱ्या गोष्टी या पुस्तकात दिलेल्या आहेत. आजही मी गावोगाव फिरतो, बाबाचे विचार सेवकांना देतो, तर सेवक म्हणतात दादा मला सांगा, म्हणतात हे विचार तुम्ही देऊन राहिले, साऱ्या गोष्टी होऊन राहिल्या, सेवक शिकले का? सेवक शिकवत किंवा नको शिकवत, माझ्या काम भले करायचे आहे, तुझ्या काम तुला करायचे आहे, पण बरे ह्याही गोष्टी ठीक आहेत, शिकले का नाही शिकले? हो, ज्यांना बाबांनी म्हणलं आहे का मी चाळीस वर्ष झाले सेवकांना शिकवू शकलो नाही, सेवक शिकले का? नाही. काऊन नाही शिकले? What is the reason behind this and why? का का नाही सेवक शिकले? का कारण आहे त्याच्या मागं? का कारण आहे? काऊन नसतील सेवक शिकले? याच्या मागं कारण आहेत मावशी, कारण आहेत. कारण कोणता आहे? म्हणून आजही सेवकांना माहीत राहू नाही, आजही सेवक बाबाच्या शिकवणीप्रमाणे नाही चालत आहे. याचे कारण आहे, विनाकारण कोणी बोलत नाही, याचे कारण आहेत. बिचारे मार्गदर्शक सांगू सांगू थकून जातात का नाही? त्यांना दारू पिलं ना त्याला सांगा समजावून. म्हणजे सांगा बरं, गावात जर सेवकांची संघटना राहिली तर एकाच सेवकानं चुकीनं दारू पिलं तर त्याला जर समजा बैठकीत आणलं ना, त्याला जर सगळ्यांनी समजावून सांगितलं तर पुन्हा दारूच्या प्याल्याला हात धरू शकते का? नाही धरू शकत. हाच तर परिवर्तन बाबांना शिकवलं ना आम्हाला. मानव धर्म म्हणजे काय? माणसाने माणसाशी कशाने वागणे? माणुसकीने वागणे. हा आहे मानव धर्म. हा मानव धर्म बाबांनी आम्हाला शिकवला.